आहे आणि पहिल्याच दिवसाला आपण आज गाणं इथे सतीश दादाकडे करण्याचे आहे.
वा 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 वा. विसू भाऊसाठी जोरदार टाळ्या वाजवत्या.
आजची सुरुवात चालू स्टार्ट, माझा आशीर्वाद तशी सतीश दादांना नक्कीच भेटणार आहे.
आजची रा आजची सुरुवात
आणि
सुरुवात
वेसूदादाच्या
वा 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 वा.
मस्त मस्त मस्त.
नितेश, शुभेच्छा दे.
जोहार मित्रांनो, सर्वांचे लाडके गायक तसेच संगीतकार स- सतीश विशे दादा ह्यांच्या नवीन स्टुडिओची ओपनिंग आहे आज आणि त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या दुकानाच्या बाजूलाच हा नवीन स्टुडिओ झाला आहे कासा वरोती ह्या ठिकाणी. दादांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you. वा मस्त. तर काय रोशन दादा बोलणार आहे? रोशन रोशन दादाकडून
नाही, नाही, रोशन दादा घ्या थोडं.
सांग, शुभेच्छा दे.
घेऊ तर.
तर आज सतीश दादांचा न्यू स्टुडिओ ओपनिंग झाला आहे, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you thank you. मस्त. आणि संतराम दादा.
शांताराम, शांताराम.
नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार. सतीदादा आणि जगदीदादा हे अशी लोक आहेत की आमच्यासाठी, निव्वळ आमच्यासाठी नाही तर पूर्ण पालघरसाठी ही कला जी आदिवासी कला आहे ही पारंपरिक कला जपली जावी म्हणून आज सतीदादांनी आणि जगदीदादांनी एकत्र विचार करून कदाचित शहापूरवरनं ठाणे जिल्ह्यामधून आज इथं आपल्यासाठी हा स्टुडिओ ओपन केलेला आहे. आणि कारण आपला वेळ आणि आपला जो खर्च आहे रस्त्याचा तो वाचला पाहिजे, ह्या हिशोबाने आज वरोतीला कासा वरोती या ठिकाणी स्टुडिओ नवीन ओपन केलेला आहे. आणि बरंच आम्ही एक वर्ष झालं त्या गेलो नाही त्याच्या स्टुडिओला, ते मला वाटतरी वाटतंय काय सतीदा आणि जगदाने विचार केला असेल ते आपण वरोती किंवा काशा ठिकाणी स्टुडिओ खोलावा. तर मित्रांनो या तुम्ही, कारण मस्त संगीतकार आहेत उत्तम आणि जे मार्गदर्शन सुद्धा करतात. तर आता विशुदादा हे रेकॉर्डिंग सुद्धा करणार आहेत, राधे दादा आहेत.
नवीन बोलणार आपले राजेश दादा बोलणार आहे.
नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.
तर विषयदादांचं जर बोलायला गेलं तर आताच हा पहिला फर्स्ट स्टुडिओ आहे ना ओपनिंग असा विषय नाही. त्यांचं अगोदरपासूनच के के स्टुडिओ म्हणून होते. आम आम्ही सुद्धा त्या ठिकाणी बरेचसे सॉन्ग रेकॉर्ड केलेले आहेत. तर बोलायला गेलं तर त्यांचं एक संगीतकार म्हणून उत्कृष्ट असं नाव आहे. प्रोफेशनल लेवलला सुद्धा त्यांची कामं होतात. आपल्या ग्रामीण कलाकारांसाठी साठी सुद्धा एक कमी बजेटमध्ये, आपल्या बजेटमध्ये त्यांच्या माध्यमातून कामं होतात. तर एक बोलायला गेलं तर काय रे भावो, खतऱ्यात जागेची लूट भारी, त्याचबरोबर भावो तोडा आहे बेस होतो कामावर, असे उत्कृष्ट गाणे आप त्यांच्या माध्यमातून रेकॉर्ड केलेले आहेत.
करण, ए करण,
आणि आपल्या पालघरमधील कलाकारांना शहापूर ठिकाणी जाणं येणं ह्या ट्रॅव्हलिंगमुळेचा जो त्रास होतो त्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या कासावर मेथी या सॉरी वरवती या ठिकाणी हा स्टुडिओ ओपन केलेला आहे.
काय रे?
तर सर्व आपल्या ग्रामीण कलाकारांना आणि इतर बाहेरील कलाकारांना सुद्धा विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपल्या बजेटमध्ये तुम्ही कुठलंही सॉन्ग रेकॉर्ड करू शकता अशी तुम्हाला विनंती करतो. आणि सतीशदादाला मी पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
थांब राजेश, तुला मी थांबवतो, कारण शांताराम वाघ यांचं जे संपूर्ण हिंदुस्थानात गाणं गाजत आहे, अगं पोरी तू स्वप्नात ये ना, ते सुद्धा सतीश विशेनीच संगीत दिलेलं.
धन्यवाद. खूप छान, खूप छान.
म्हणून या गाण्याने तर संपूर्ण बॉलिवूडमध्ये पण हे गाणं आजपर्यंत वाजलं जातं. मुंबईच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या होतात त्याच्यात सुद्धा हे गाणं गाजतं.
खरी गोष्ट जगदीश दादा, खरी गोष्ट आहे.
म्हणून सतीश विशे
ते गाण्याचे संगीतकार आहेत. वा वा, खूप छान.
आणि जे संगीतकार जे सतीश विश्वनाथ आहेत त्यांनी परत दुसरं गाणं एक रेकॉर्डिंग केलेलं, ते माहीत नाही कोणाला, होते दुकानाशी घडीभर थांबना, ते गाणं सहा दिवसात वन मिलियन झालेलं होतं.
बरोबर,
मित्रांनो, एवढं भारी संगीतकार आहेत ते.
रेकॉर्ड रेकॉर्ड.
तर त्यांना
मग ते जरा एकदा हा सांगून दाखव कोणाला, अगं पोरी तू स्वप्नात ये ना.
सांगून दाखवा. ओके ओके, बोला बोला.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग बोटीतसी आलू काल ना पोरी तू ह्या घालवलास ताल, आलो मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीच नाही. ए आलो मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीच नाही. जगदीदादांची इच्छा होती गाव म्हणून.
चांगलं आहे, चांगलं. हे गाणं अजरामर आहे, किती वर्षानुवर्ष जातील तरी हे गाणं कोणाच्याच म्हणजे मनातून जाणार नाही असं गाणं आहे ते. आणि सतीश विशेच्या हातून झालं ते मला खूप मला अभिमान वाटतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
आता.